नमस्कार, एकमत डिजिटलच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज आहोत रेणापूर नगरपंचायतीच्या अंतर्गत. रेणापूर नगरपंचायतीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आता पाहायला गेलं तर कार्यकर्त्यांची, नेत्यांची, भावी नगरसेवकाची धावपळ सुरू झालेली आहे. प्रचाराचा धुराळा उडायला सुरुवात झालेली आहे आणि अशा पद्धतीमध्ये गेल्या वेळी जर पाहायला गेलं तर या नगरपंचायतीवरती पूर्णपणे भाजपची सत्ता होती, एक हाती सत्ता होती. त्या भाजपच्या काळामध्ये काय विकास नेमका झालेला आहे, काय होणं अपेक्षित आहे आणि येणाऱ्या नगरसेवकाकडनं काय अपेक्षा इथल्या लोकांच्या आहेत, इथल्या मतदारांच्या आहेत, हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत रेणापूर नगरीतले सगळ्या पक्षाचे लोक आहेत, काही कार्यकर्ते आहेत, काही नागरिक आहेत, मतदार आहेत, सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण या ठिकाणाहून आढावा घेतोय. पूर्ण ग्राउंड रिपोर्ट या ठिकाणचा आपण करतोय. रेणापूर नगरपंचायतचा हा ग्रा ग्राउंड रिपोर्ट असणार आहे. मला सांगा मला सांगा सर, रेणापूर नगरपंचायतीवरती गेल्यावरती भाजपचं शासन होतं, पूर्ण एक हाती सत्ता होती, त्या काळामध्ये काय विकास नेमका झालेला आहे, काय होणं अपेक्षित आहे,
विकास काय नुसतं कागदावर झालेला आहे. म्हणजे बाकी सर्व काम, कचरा डेपोचं काम तसंच आहे, म्हणजे त्याचं आपल्या सार्वजनिक आरोग्याचं काम तसंच आहे, पाण्याचा प्रश्न तसाच आहे, नाल्याचा रस्ता तसाच आहे. बाकी काही विकास झाला नाही, कागदावर विकास झालेला आहे.
येणाऱ्या नगरसेवकाकडनं काय अपेक्षा असणार?
रस्ते येणाऱ्या नगरसेवकांना अपेक्षा जास्त नगर ज्या पक्षाने निवड नगरसेवक निवडून येतील त्या नगरसेवकांनी आपापल्या वार्डामध्ये चांगलं काम करावं, रेणापूर डिव्हिजनसाठी योग्य विकास करावा.
निश्चित स्वरूपात रेणापूर नगरपंचायतीमध्ये कशा नगरसेवकांची अपेक्षा तुम्हाला वाटते?
नगरसेवक हा सर्वसामान्य जनतेचा असावा, पक्षाचा नसावा. पक्षाचा गुलाम असल्या नगरसेवक नगराचा विकास करू शकत नाही. आणि आपण जर बघितलं तर गेल्या काही पंच पाच वर्षामध्ये असंच झालेलं आहे. काय ना सत्तेतल्या लोकांनी काही कामं केले ना विरोधातल्या लोकांनी त्यांना विरोध केला, त्याच्यामुळं सगळा भोंगळ कारभार झालेला आहे. जिथं काम झालं त्या ठिकाणी कसल्याही पद्धतीचं पारदर्शकता नाही. काय ते काम केलं त्या कामाची पाटी नाही. काय शौचालय बांधले त्याचे बिलं उचलले, आज तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी एकही शौचालय उभं नाही. आणि सर सगळी परिस्थिती रेणापूरमध्ये अशी भोंगळ कारभार झालेली आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला सांगतो खूप सार्वजनिक ठिकाणी आपलं बाजारपेठ आहे इथं, तुम्हाला सांगतो या ठिकाणी या ठिकाणी शौचालयासाठी जागा नाही आहे लोकांना. इथं महिला येतात, आठवडी बाजार आहे, या ठिकाणी बैलाचा बाजार होतो, त्यांच्यासाठी सुविधा नाही. बाजार फक्त तीन महिन्यासाठी भरते. रेणापूर सगळ्यात मोठा म्हणजे बाजारपेठेसाठी, बैलाच्या बाजारासाठी प्रसिद्ध होता, पण आज ते मोडकळीस आलेला आहे.
मला सांगा, लातूर शहरापासूनचं एक जवळचं महत्त्वाचं शहर म्हणून रेणापूरची ओळख आहे, ऐतिहासिक नगरी आहे, रेणुका मातेचं मंदिर आहे, पण ज्या पद्धतीने इथं विकास व्हायला पाहिजे होता तो विकास गेल्या काळामध्ये झाला आहे का?
नाही झाला. मंदिरा मंदिराच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर तेवढा विकास झालेला नाही आपल्या इथं. जसे की दुसरीकडे मंदिर आहेत, लातूरला आहेत किंवा दुसरे मोठे.
मूलभूत सुविधा पुरवण्यामध्ये नगरपालिका, नगरपंचायत पुरेशी ठरली आहे का?
नाही नाही झाला नाही. हो हो, अपयशी ठरले.
तुम्हाला काय वाटतं मामा, नगरपालिका निवडणुकीचा रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि कसे नगरसेवक यायला पाहिजे?
आम्हाला.
नगरसेवक काम करणारे याला पाहिजे बघा साहेब. काम करणारा काम घरकुल नाही, नळ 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 नाही, ही आपलं का नाली नाही, घराला पाणी नाही.
काय कामं राहिली आहेत?
आम्हाला हेच पाहिजे, दुसरं काही नाही पाहिजे.
किती दिवसाआड पाणी मिळते?
पंधरा दिवसाला पाणी मिळतं एक, पण पंधरा दिवसाचं पाणी पूर्ण हापशा घेऊन तशीला हापशाहून आणतो आम्ही, तशीलहून आणतो.
बर, व्यावसायिकांसाठी एक महत्त्वाचं शहर आहे. मला सांगा, व्यवसायासाठी या शहरामध्ये काही सुविधा पुरवल्या गेल्यात का?
व्यवसायासाठी इथं रेणापूरमध्ये काय मोठा शहर आहे रेणापूर, तरी इथं एम I D C नाही. आपले लोक, तरुण लोक बेरोजगार आहेत. मोठा बाजारपेठ होता ती बंद पडलं आहे. अजून आपल्याला इथं लई कमी आहे रेणापूरमध्ये. आपल्याला कसं आहे, लातूर एकदम शिक्षणासाठी नंबर एक शहर झालं आहे. रेणापूरला बी कसं आहे, आपण शिक्षणाचं माहेरघर बनवायचं आपल्याला. इथंच नंबर एक आपण आम आमची सरकार जी नगरसेवक जी येणार आहेत, नगराध्यक्ष जी बनणार आहेत, ती आल्यावर इथं नंबर एक नगर नगरपंचायतचा दवाखाना, नगरपंचायत शाळा ती तयार व्हायला पाहिजे आपल्याला.
निश्चित स्वरूपात पाहायला गेलं तर नगरपंचायत ही मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी असते. नगरपंचायतीचा मूलभूत सुविधा जर नाही पुरवल्या गेल्या तर नगर नगर परिषदेअंतर्गत विकास हा खुंटला जातो. आणि पाहायला गेलं तर मला मला सांगा, नगरपालिकेअंतर्गत मूलभूत सुविधा पुरवल्या जातात, त्या मूलभूत सुविधा आत्तापर्यंत मिळाल्यात का आणि काय अपेक्षित आहे?
नाही मिळाल्या नाही, आणि मिळाल्या तरी काही प्रमाणात मिळाल्यात, परंतु त्याचा दर्जा नाही आहे. करोडोचा निधी नगरविकास खात्याकडून आला, परंतु पाहिजे तसा दर्जे दर्जेदार लेवलचं काम झालं नाही आहे. तुम्ही बघा, आज सांगायला सांगतील करोडो रुपये, ऐंशी करोड, शंभर करोड, पन्नास करोड, परंतु इथं पाच टक्क्याचा देखील दर्जेदार काम झालं नाही आहे. त्याच्यामुळं आता एक पारदर्शक व्यवहारासाठी, पारदर्शक कारभारासाठी आणि जनतेच्या विकासासाठी सर्वसामान्याच्या ज्या अडचणी आहेत, रेणापूरमध्ये उद्योग व्यवसाय वाढीस आला पाहिजे, एम I D सीची व्यवस्था झाली पाहिजे, या ठिकाणी स्वतंत्र स्वायत्त बाजारपेठ झाली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा इथं या ठिकाणी जो सार्वजनिक शौचालय आहे हे इतरांसाठी उपलब्ध झाला पाहिजे. तसेच या ठिकाणी जो सर्वसामान्य सर्वसामान्याची जो बाजू घेऊन जो विकास कामे करेल अशा नगरसेवकांना नागरिकांनी निवडून दिला पाहिजे.
मला सांगा, कशा पद्धतीचा विकास होणं अपेक्षित आहे?
आता एवढी मोठी सिटी असून तालुका झालेला आहे रेणापूर, तालुका नुसता नावालाच झालेला आहे, पण कार्यकर्ते सगळे कुठल्याच काम केलेले नाहीत. रोड सगळे जिल्हा आता तालुक्याचं ठिकाण आहे, सगळे रोड तयार झाले पाहिजे, लोकांना पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. आणि एवढी मोठी बाजारपेठ होती रेणापूरची, तर ती आता मोडकळीस आलेली आहे. त्याच्यासाठी जनावराला पिण्याचं पाणी पाहिजे, इथं माणसालाच पाणी प्यायला वेळेवर भेटत नाही. ह्या सगळ्या गोष्टी, रोड, रस्ते, नाल्या, ह्या सगळ्या सुविधा या ठिकाणी झाल्या पाहिजे. शासनाचा निधी येतो तो प्रामाणिकपणे या ठिकाणी वापरला पाहिजे, अशी माझी मत आहे.
निश्चित स्वरूपात तरुणांसाठी काय सोयीसुविधा नगरपंचायतीमार्फत या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत का आणि कशा पद्धतीच्या अपेक्षा आहेत तुम्हाला?
सध्या इथं एम I D C नाही, रोजगार तरुणासाठी काम नाही तर हा गरजेचं आहे.
तिन्ही एम I D C होणं गरजेचं आहे.
आणि दुसरं आहे ती कुठल्याच सुविधा आपल्या युवकासाठी सध्या इथं कुठल्याच सुविधा नाहीत. कमी दहा वर्ष होत आलेत, कुठल्याच सुविधा नाहीत युवकासाठी.
तुम्ही सांगा.
होता येईल तेवढा रेणापूरचा विकास झालेला नाही आहे. एक हाती सत्ता असताना देखील, बी जे पीची सत्ता असताना देखील काही विकास झालेला नाही. लोकांना स्वच्छ पाणी पिण्याच्यासाठी मिळत नाही आहे. हां, पुन्हा रस्ते नाही, नाल्या नाहीत, लोकांचे हाल होत आहेत. एवढं निधी येऊन जातो कुठं? हा म्हणजे चांगले निर्भीड नगरसेवक निवडून दिल्यानंतर त्यांनी स्वच्छ शासन कारभार करावा, चांगला कारभार करावा, एवढी आमची अपेक्षा आहे.
स्वच्छ कारभाराची एकूण अपेक्षा आहे. मला सांगा, नगरपंचायतीमध्ये भाजप राज होतं, सत्ता त्यांची होती, निधी भरपूर मिळाला नगरविकास खात्याकडनं, मात्र विकास झाला नाही असं लोकांचं म्हणणं आहे.
नाही, विकास झाला नाही म्हणणं, त्यांनी एकदा प्रत्यक्ष जिथं जिथं कामं झालेत त्या ठिकाणी बघावं. आंधळ्याला दिसणारा हा विकास आहे. रेणुका देवी मंदिरामध्ये जो भक्तनिवास बांधलाय हा विकास नाही का दिसला? गल्ली गल्ली बोळामध्ये झालेले रस्ते हे नाहीत का दिसत? ज्या ठिकाणी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी पंचवीस वर्षापूर्वी जी पाणी पुरवठ्याची योजना दिली होती, त्याच्यानंतर या वेळेला नवी पाणी पुरवठा योजना दिलेली आहे, जेणेकरून येणाऱ्या पंचवीस वर्षाच्या काळा कालखंडासाठी लोकसंख्या गृहीत धरून नवी पाणी पुरवठा झाली आहे, त्याचं काम चालू आहे, गावात पाईपलाईन चालू आहे, टाकी उभारते, हे रस्ते विकास दिसत नाहीये का? दुसरी गोष्ट, बालाजी मंदिर म्हणून येत आहे, त्या बालाजी मंदिरला पहिल्यांदा एक कोटी रुपयाचा निधी दिला, त्याचं काम प्रगतीपथावर आहे, हे विकास दिसत नाही का? दलित समाजासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं तिथं अशोक सम्राट भवन उभारलं जातंय, बौद्ध विहार उभारलं जातंय, आज ही प्रगतीपथावर आहे, एक कोटी रुपयाचा निधी दिला, हा विकास दिसत नाही का? ज्याला विकासच दिसत नाही त्याला पर्याय काही नाही. या या भारतीय जनता पार्टीनं भारतीय जनता पार्टीनं जेवढे निवडणुकीमध्ये आश्वासनं दिले होते त्याच्या शंभर पटीनं कामं केलेली आहेत. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की सामान्य माणसाला रस्ता, पाणी आणि लाईट लागते आहे. पाण्याच्या बाबतीतलं मी तुम्हाला सांगितलंय, रस्त्याच्या बाबतीतलं सांगितलंय, पण एक गोष्ट हे विसरतात, एवढ्या भौतिक सुविधेचा विकास होत असताना केवळ जाणीवपूर्वक केवळ जाणीवपूर्वक जर विकास होत नाही म्हणत असेल तर हा विरोधासाठी विरोध आहे. आणि सामान्य जनतेला जर विचारलं, पुढाऱ्यापेक्षा सामान्य जनतेला जर विचारलं तर ते कळतंय. एक स्वाभिमानानं अभिमानानं एक गोष्ट सांगतो, मराठवाड्यात सर्वाधिक घरकुलं फक्त रेणापूर नगरपंचायतीला मिळाले. अकराशे घरकुलं या मराठवाड्यात एकाही नगरपंचायतीला मिळालेले नाहीयेत.
पूर्ण किती झाले? पूर्ण किती झाले? पूर्ण किती झाले?
बहुतांशी त्यातला
तुम्ही सांगा, विकास विकास झालाय असं म्हणतात, झालाय
विकास झालेला आहे, पण सर्व निधी माजी आमदार धीरज भैयाच्या माध्यमातून निधी मिळालेला आहे, त्या निधीवरच ही विकास झालेला आहे. पण आजही पाण्याची साठी जे नऊ कोटी रुपये धीरज भैयांनी दिलेले आहेत त्याचा आणखीन वापर झालेला आहे. आणखीन आजही पंधरा दिवसाला महिन्याला पाणी येत आहे, त्याच्यामुळं आणखीन जनता त्रस्त आहे त्याच्यामुळं आणखीन.
तुम्ही सांगा, काय काय विकास झालाय?
विकासाच्या बाबतीत बोलायचं म्हणलं काय तर रेणापूरचा विकास रेणापूरचा त्यांना पाहिलेला आहे, त्यांना मी सांगू इच्छित नाही. आजही आमचे दादा बोलले म्हणजे आमचे सहकारी मित्र, ऐकून घ्या ऐकून घ्या.
ठीक आहे, आम्ही पाहून घेऊ विकास. मला सांगा, विकास झालाय का आणि काय अपेक्षित आहे?
विकास झाला का किंवा नाही का, हे भारतीय जनता पार्टीचे लोक खुळ्यासारखं बोलतायत. रस्ता करणं किंवा नाली करणं याला विकास म्हणत नाहीत. रस्ते आणि नाली करणं स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी फक्त एकच एम एस देशमुख या कन्स्ट्रक्शन कंपनीमार्फत काम करणे आणि अर्धवट कामं करून लोकाला परेशान करणे याला विकास म्हणत नाहीत. विकास करण्यासाठी अनेक प्रश्न आहेत रेणापूरमध्ये. आताच आमच्या मित्रांनी म्हटलं की रेणुका देवीचं हे सभागृह झालं, हे झालं, हे आदरणीय धीरज भैयांनी दिलेला फंड आहे. त्यांच्या माध्यमातून ते तिथं निवास भक्तांसाठी रांग म्हणून ते विकास झाला. तुम्हाला सांगतो, विकास जर करायचा असेल, रस्ता आणि नाली हे विकास नसतंय. सर्वांगीण विकास करण्यासाठी आता सगळ्यात महत्त्वाचं रेणुका देवी आमची जागृत देवस्थान आहे. त्या देवस्थानाला जाण्यासाठी जिथून जातात लोक तिथं उघड्यावर मटण, मच्छी, चिकन असं विक्री होते. मग रेणापूर नगरपंचायतकडे एवढी मोठी जागा असताना अवेलेबल हे मार्केट थोडं कुठंतरी मध्ये घेणं हा एक महत्त्वाचा विकास आहे. रेणापूरमध्ये काही ठिकाणी एन एच्या जागा आहेत, त्या ग्रीन बेल्टवर सुंदर असं बाग बगीचा करणं, त्या ठिकाणी लोक काहीतरी मनोरंजन करतील, संध्याकाळी फिरायला जातील, याला विकास म्हणतात. तुम्हाला सांगतो, आता आमच्या मित्रांनी म्हणलं पंचवीस वर्षाची गोष्ट काढले, त्यावेळेस साहेबांनी दिलं. आदरणीय धीरज भैयांनी नऊ कोटी रुपये पाणी पुरवठ्यासाठी मंजूर करून दिले. ह्या गोष्टीला सात वर्ष झाले, आजही यांची पाईपलाईन पूर्ण नाही. लोकांना गढूळ पाणी जातं, त्या पाण्यात आळ्या असतात. सगळ्यात महत्त्वाचं पाण्याचं नियोजन आहे, पाणी देणं, ह्या सर्वांगीण बाबीचा विचार करून या गोष्टी पूर्ण करणं याला विकास म्हणतात. फक्त हे म्हणतात आम्ही रस्ता केला, नाली केला. रस्ता नाली जनतेसाठी नाही केला, तुम्ही तुमची स्वतःची गुत्तेदारी चालविण्यासाठी. आणि एकच construction company M S Deshmukh या कंपनीला आमच्या रेणापूरमध्ये आता तुम्हाला सांगतो गुत्तेदार नाही आहेत का? आमच्याकडे कन्स्ट्रक्शन कंपन्या नाही आहेत का? तुम्ही बाहेरचा माणूस आणून त्याच्या मार्फत तुम्ही गुत्तेदारी चालवली. अहो गेल्या वेळेसचे नगरसेवक मी त्यापैकी एक होतो, चहा प्यायला माग केले याने नगरसेवक. तुम्ही म्हणला ते खाती सत्ता, यांनी फक्त राष्ट्रवादीचा एक माणूस पळवापळवी करून यांनी सत्ता आणली आणि त्या सत्तेच्या जोरावर पैसा, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, हाच खेळ फक्त भारतीय जनता पार्टीचा चालू आहे.
स्वरूपात विकास झाला नाही सांग. तरुण विद्यार्थी आहे माझ्यासोबत.
सर.
तरुण तरुण मुलगा आहे, त्याला विचारू, खरंच विकास झालाय का, काय होणं बाकी?
सर, विकास तर काही झाला नाही. मी माहितीच्या अधि अधिकाराखाली माहिती मागवली होती. रेणापूर नगरपंचायतला पाच वर्षामध्ये एक अब्ज बारा कोटी एवढा निधी आलाय. त्या हिशोबानं रेणापूरचा विकास काहीच झाला नाही. या उलट यांनी भ्रष्टाचार मात्र केलेला आहे. पंचवीस ते तीस लाख रुपयाचा वॉकिंग ट्रॅक बनवलेला आहे. एवढा घाण परिस्थिती आहे त्याची की डुकरं घाण करते तिथं जाऊन. ही अशी ह्यांनी सोय केलेली आहे रेणापूरची.
तुम्ही रेणापूर शहरामध्ये गल्ली बोळामध्ये कुठेही जावा, प्रत्येक ठिकाणी डुकरानं शौचालय केलेलं दिसेल तुम्हाला. लोकांच्या घरांनी डुकरं जातात. पाणी पुरवठ्याची योजनेचं झालं, नऊ कोटी रुपये धीरज देशमुख साहेबांनी दिलेले आहेत. आजही कुठल्याही वाडी तंड्यावर पाणी जात नाही. हनुमंतवाडी असेल, सेवादास नगर तंडा असेल, हाके तंडा असेल, नेहरू नगर तंडा असेल, राजेवाडी असेल, इथं कुठेही पाणी जात नाही. गेल्या नऊ दहा वर्षापासून तिथल्या लोकांना पाणी मिळत नाही. टँकरनं पाणी घ्यावं लागतंय, विकत घ्यावं लागतंय पाणी. एवढी मोठे नऊ कोटी पाईपलाईनसाठी देऊनही आज पाण्या वाचून लोकांची परेशानी उठली. हा.
विकास झालाय असं सांगितलं जातंय, मोठ्या प्रमाणात विकासाचा मुद्दा जो आहे तो अजूनही ऐरणीवर असल्याचं लोक सांगतायत. काय विकास झालाय?
रेणापूर शहरामध्ये आज पंच्याण्णव कोटीची कामं चालू आहेत. आत्तापर्यंत एवढा निधी आमदार रमेश आप्पांनी इतका निधी आणला आणि नगराध्यक्षांनी इथं प्रत्येक ग्राउंडवरही काम केलं. सर्वाधिक फक्त कामच राहिले, यांच्या घरी पाणी भरायचं फक्त. ही विकास जी म्हणतात का, आज इतका विकास रेणापूरमध्ये झालाय की प्रत्येक समाजाला न्याय दिला. इथं प्रत्येक समाजाला न्याय दिलाय. तुम्ही प्रत्येक ठिकाणी जावा, रस्ते नाल्या झाल्यात का, प्रत्येक मंदिराचा जीर्णोद्धार केलाय. एकही मंदिर रेणापूर शहरामधलं असं राहिलं नाही त्याचा जीर्णोद्धार झाला नाही. तुम्ही महादेव मंदिर बघा, बालाजी मंदिर बघा, गोरबा काकाचं मंदिर बघा, राम मंदिरला निधी आलाय, हनुमान मंदिरचं काम चालू आहे. प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक गल्ली बोळामध्ये रस्त्याचं काम चालू आहे. बौद्धविहारचं काम पूर्ण झालंय, एक कोटी निधी देऊन बौद्धविहारचं काम पूर्ण झालंय. प्रत्येक समाजाला न्याय दिलाय. ही आता बोलायची भाषा म्हणजे ही, ही राजकारण आहे.
पाणी पा- आपण आपण जो मुद्दा म्हणताय पाणी पुरवठ्याचा, पाणी पुरवठ्याची पाईपलाईन दहा दहा कोटी सुरू आहे. इतक्या लवकर सहजासहजी ती होणारी नाहीये. विकास तुम्हाला लागलीच दिसणार नाही, थोडा वेळ लागणार आहे. विरोधकांचं कामच आहे सांगणं. आमचे पंच्याण्णव कोटीची कामं चालू आहेत. प्रत्यक्षात तुम्ही ग्राउंडवर जाऊन बघा विकास काय असतो ते. रस्ते झाले, लोकांच्या ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीनं माननीय रमेश आप्पा कराड साहेबांनी आणि अभिषेक भाईच्या माध्यमातून पंच्याण्णव रुप पंच्याण्णव कोटी रुपयाची जी कामं झालीत ते लोकांच्या प्राथमिक गरजा लक्षात घेऊन ते काम सुरू झालेलं आहे. तुम्ही म्हणताय पाणी पुरवठ्याची पाईपलाईन सुरू झाली नाही. अरे जे पाईपलाईन पाणी प- तळ्यामध्ये जे पाणी आहे ते पाणी सोडण्यासाठी तुम्ही किती प्रयत्न केला चार वर्षापूर्वी, ते कुणासाठी केला? त्यावेळेस तुम्हाला जनता दिसली नाही का?
तुम्ही शेतकऱ्यांच्या ऊसासाठी पाणी सोडा म्हणता, त्यावेळी तुम्हाला जनता दिसली नाही का? पाईपलाईनचा मुद्दा आता आज साठ टक्केपर्यंत पूर्ण झालेला आहे. ज्या ठिकाणी नवीन रस्ते मूलभूत पाय पाईपलाईनचं पाण्याचं मूलभूत सुविधा आहे. आमच्या कार्यकाळामध्ये सात सात दिवसाला पाणी येत होतं. ह्या तीन वर्षामध्ये प्रशासनाचा कार्यकाळ असल्यामुळे प्रशासनानं थोडीफार चूक झाली असेल त्यांच्याकडून, पंधरा दिवसाला पाणी येत आहे हे मान्य आहे आम्हाला, पण आमच्या कार्यकाळामध्ये पाच वर्षामध्ये सातव्या दिवशी शंभर टक्के पाणी येत होतं आणि ते आलेलं आहे. तुम्ही कुणालाही विचारा.
प्रशासक काळामध्ये काय नुकसान झालं किंवा काय फायदा झाला?
प्रशासक काळामध्ये नुकसान काहीच नाही झालेलं. काय नुकसान झालंय? त्यांच्या रोड झाले, नाल्या झाल्या, पूर्ण काम झाले. प्रशासक काळात झालंच ना, काम चालूच आहे प्रशासक काळामध्ये बी, नुकसान काहीच नाही व्हायला. सगळे आता बंद पडले राजकारणी सहित ना. आम जनता कोण आहे? आम जनता कोणाला विचारलं?
ऐका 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 ही काय म्हण ऐका ही काय म्हणतात विकास झाला. विकास हा कागदावर झालेला आहे. आता मला कचरा कचऱ्याचा रेणापूरच्या कचऱ्याचा प्रश्न आता गल्लोगल्ली कचरा पडलेला आहे. मी तुम्हाला नाव ठेवत नाही. प्रशासक आहे, प्रशासक कुठे आहे आता? आज कचरा ज्या ज्या ठिकाणी कचरा डेपो कुठे आहे? ऐका, तीन कोटीचा घाट आहे, तीन कोटीचा घाट कुठे आहे? तीन कोटीचा घाट बनवलं, काम कुठे आहे? ज्या तुम्ही आता पाणी पुरवठा महाविकास महाविकास आघाडीच्या काळामध्ये नऊ कोटीची पाणी पुरवठा योजना आणली आहे.
सामान्य मतदाराला सामान्य मतदाराला
साहेब साहेब ऐका,
विकास जी आहे वैयक्तिक राजनेत्याचा विकास झाला. हॅलो, सामान्य माणसाची जी सामान्य माणसाची जी पिळवणूक झाली आहे, रस्ते अर्धवट रस्ते गावामध्ये कुठंच नाही, कुठं खडा पडलाय, सगळे बोगस काम आहेत. राहिला विषय, नऊ कोटीची पाईपलाईन मंजूर होऊन सहा वर्ष झालं कुठं कुठंच पाईपलाईन कंप्लीट नाही, पूर्ण रस्त्याने पाईप पडलेले आहेत. गांधी पुतळ्याचं काम मंजूर होऊन सात वर्ष झाले तर गांधी पुतळ्याचं काम झालं नाही. हो का इथं, हो का ही लोक इथं, हे आम शेतकरी शेतकरी
कोणी पैसे दिलेत माऊली, मी एकनाथ शिंदेचा कार्यकर्ता आहे. पाईपलाईन पाईपलाईन खुलली, पाईपलाईन त्याच्यात काहीच नाही, कसलीच नाही. सात वर्ष निघून गेले, अजून काय पाहिजे? तंड्या वाऱ्यात समजा ह्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी पैसे दिले, पण त्याचा उघड कामच केलं,
कामं केलं नाही, कामं केलं नाही, कामं न करता पैसे उचलले, कामं न करता पैसे उचलले, पाईपलाईन कशी.
काँग्रेसचा वार्ड काँग्रेसचा वार्ड आहे म्हणून ह्या भाजप सरकारनं कोणतंच काम केलेलं नाही. माझ्या घराच्या दारात खड्डा परस्पर आहे, नाली आहे, मी घर सोडले, चिरट चावून मला ऍडमिट केलेले पावते आहेत माझ्याकडे. हा आरोग्याची समस्या आहे, तरी बी ह्यांच्या नाल्या करणं झालं नाही. सात वर्ष झाले आणि सत्ता भोगालेत.
मूलभूत सुविधा मिळाल्या नाहीत, काय सांगाल? मूलभूत सुविधा आहेत का तुमच्याकडे?
नाही, काय नाही, काय
नाही. ठीक आहे, आपण आपण पाहिल्या सर्वसामान्य सर्वसामान्याच्या देखील आपण प्रतिक्रिया पाहतो.
रेणापूर नगरपंचायत अंतर्गत रेणापूर नगरपंचायत गेल्या पा सात वर्षामध्ये छत्तीस छत्तीस लाख छत्तीस लाख सव्वीस हजाराची वृक्ष लागवड झाली आहे, फक्त कागदावर झाली आहे. हे त्यांनी दाखवावं, वाढ वय दाखवावं, त्याची माहिती माझ्याजवळ आहे.
वार्डाने जाऊन भेटा,
जी माहिती मला दोन हजार सतरा मध्ये भेटली त्या ह्याच्यावर केवळ तीच कागद, तीच माणसं, तीच वृक्ष लागवड, तीच जागा आणि ते सव्वीस लाख भ्रष्टाचार झाला, सव्वीस लाख दहा हजाराच्या ह्याच्यावर तीच माणसं, तीच झाडं, तीच जागा.
विकास करतो. वार्डात येऊन बघा, फक्त फंड खायचं काम, दुनियाचा भ्रष्टाचार झाला, परस्पर नाले येतात.
त्यामुळे त्या गोष्टीचा विचार सगळ्यांनी जनतेने करावा. मी पक्षाच्या बाबतीत बोलत नाही.
निश्चित स्वरूपात भ्रष्टाचाराचे देखील या ठिकाणी आरोप होत आहेत. आपण पाहिलं की रेणापूर नगरपंचायती अंतर्गत काय काय कामं झालेत, काय विकास झालाय, काय लोकांच्या मागण्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये जे नगरसेवक निवडून येणार आहेत त्यांच्याकडनं निश्चित स्वरूपात विकासाची आप- अपेक्षा आपण करायला हरकत नाही. विकास करणं हे नगरपंचायतीचं, नगराध्यक्षाचं, नगरसेवकांचं काम असतं. मूलभूत सुविधा देणं हे देखील नगरपंचायतीचं काम असतं आणि नगरपंचायत हे करेल अशी आशा आपण बाळगायला हरकत नाही. इथेच थांबतोय, पुन्हा भेटूया निळा शोसह. तोपर्यंत नमस्कार. कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur, Renapur.
Thanks for watching Ekmat Digital.